माणसाला वाटतं राजकारणात जावं, परंतु ते आता आलेले आहेत राजकारणात. आता राजकारणात आलेलेच आहेत तर त्यांना नेमका आपण जे त्यांना आता अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. माझ्यासोबत आहेत खोपोली शहरातील प्रसिद्ध अशा सामाजिक कार्यात अग्रेसर असं नाव आहे त्या कांचनताई जाधव. ताईसाहेब, तुम्हाला नमस्कार. आणि खोपोली नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. तुम्ही मला पक्षाच्या सगळ्या पातळीवर दिसताय, सगळ्या क्षेत्रात तुम्ही दिसताय. तुम्ही आता सामाजिक क्षेत्र तिकडं कमी केलं आणि इकडं राजकारण थोडं वाढवलं का? काय सांगाल?
नाही, असं काही नाही आहे. सामाजिक क्षेत्रात जसं काम 15 वर्ष 20 वर्ष करते त्याचप्रमाणे सामाजिक काम माझं चालू आहे. राजकारणात आल्यामुळे एक पाठिंबा मला माझा वाढलेला आहे. तो पाठिंबा मला चांगला मिळत आहे आमदार साहेबांच्या स्वरूपात. त्यामुळे माझी संघटना मजबूत करण्याचं काम मी अजूनही करत आहे.
नाही, तुम्ही आम्हाला कांचनताई म्हटलं का सगळ्या महिला वर्गाचा सगळा गराडा. आणि आता राजकारणात म्हणजे मला काय आजही तुम्ही स्थिर स्थावर झालात का राजकारणात, का तिकडे तुम्हाला जास्त इंटरेस्ट वाटतो आजही?
सामाजिक क्षेत्राची तर आवड आहे. सामाजिक क्षेत्र सांभाळतानाच आज महिलांचं संघटन वाढवणं, महिलांना सक्षम, माझ्यासारखं सक्षम करणं हे माझं उद्दिष्ट आहे. आणि ते उद्दिष्ट जोपासना करत असताना आज शहराच्या ठिकाणातून 2000 ते 2500 महिला संघटन करणं हे काम मी मजबूत केलेलं आहे.
काय म्हणता?
कारण आज प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक भागामध्ये माझ्या अशा मी जी संघटना तयार केली घरेलू कामगारांची, गेली 5 ते 7 वर्ष मी त्यांच्यासाठी काम करते. त्याच्या अगोदर बचत गटांवरती काम केलं. आज बचत गट पूर्णपणे सक्षम आहेत, त्यांना शासनाची खूप चांगल्या प्रकारे मदत मिळत आहे. पण आज घरेलू कामगारांकडे जिकडे दुर्लक्ष होतं तो भाग मी प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. आज घरेलू कामगारांसाठी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी कारण घेऊन, काही माझा वाढदिवस असू दे किंवा कुठला कार्यक्रम असू दे, महिलांसाठी त्यांना एकत्र जमा करणं, त्यांच्यासाठी काहीतरी करणं. आता मेडिक्लेमसाठी साहेबांजवळ सांगितलं आमदार साहेबांना की त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, कारण आज त्या बऱ्याच ठिकाणी जाऊन घरकाम करतात. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून मेडिक्लेमसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न आता मी करत आहे. आणि हे सगळं काम करताना मला खूप आनंद होतो. पण ज्या वेळेला मी राजकारणात गेले ते मला सपोर्ट मिळतोय आणि मिळेल ह्या उद्दिष्टाने मी राजकारणाच्या प्रवाहामध्ये गेलेली आहे. पण माझं मेन उद्दिष्ट हे सामाजिक काम करणं आहे.
ते काम बरं होतं का ते इकडे राजकारणात बरं आहे?
ते काम तर बरंच आहे, बरंच असणारच आहे. पण राजकारणातला मी आताच तुम्हाला म्हटले की काहीतरी सपोर्ट मिळेल आणि साहेबांचा सपोर्ट आहे मला, त्यासाठी मी राजकारणात गेलेली आहे.
मिळतो तुम्हाला आमदारांचा सपोर्ट?
हो, नक्की साहेब, नक्की मिळतो. कारण साहेब प्रत्येक वेळेला ज्या वेळेला त्यांना मदत लागते किंवा काही लागतं तेव्हा साहेबांजवळ फक्त शब्द टाकला की असं असं कार्यक्रम घ्यायचा, अशी अशी मदत करायची, आर्थिक मदत असेल तरी साहेब करतात. त्यामुळे मला एक अजूनही एक भक्कम पाठिंबा त्यांच्या स्वरूपात मिळालेला आहे.
तुम्ही ही निवडणूक कशा प्रकारे बघता, खोपोलीची निवडणूक? आता तुम्ही राजकारणात आलेलाच आहात आणि पहिली इंटरव्ह्यू माझ्याकडून एका महिलेची आहे, एका चांगल्या कार्यकर्तीची आहे. मी अनेक अनेक मुलाखती घेतल्या. आज तुमची पहिली महिलेची इंटरव्ह्यू होते. नगरपालिकेची निवडणूक खोपोलीत लागलेली आहे. कशा प्रकारे कांचनताई काम करणार आहे, कशा प्रकारे ही नगरपालिका निवडणुकीच्या बाबतीत आम्हाला सामाजिक क्षेत्राच्या पलीकडे राजकारणात तुमचा चेहरा कसा दिसणार आहे?
राजकारणातला चेहरा अजून तर काय माझा म्हणजे मला विधानसभा संघटक म्हणून पद आहे माझ्याकडे कर्जत खालापूरचं, पण अजून तरी माझ्याकडे असं काय म्हणजे एखादं मोठं असं म्हणजे काही हे नाहीये, तरी पण मी एक सामाजिक कार्याचा माझा ठसा जो आहे, माझं स्वतःचं अस्तित्व मी टिकवून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे मी कुठेही गेले तरी आज माझं स्वतःचं अस्तित्व मी स्वतः उभं केलेलं आहे. त्यामुळे आज संघटन बनवणं, सगळ्यांना एकत्र आणणं, प्रत्येक ज्या एरियामध्ये स्लम एरिया आहे तिथे जाऊन त्यांच्याशी हे करणं, कारण त्यांना आज माझ्याकडून काहीतरी विश्वास आहे की मी आतापर्यंत करत आले आणि ह्यापुढेही करेल, तो एक दृष्टिकोन समोर घेऊन मी सगळ्यांमध्ये आजही काम करत आहे.
इतक्या महिला तुम्ही अगदी म्हणजे त्यांच्याशी कनेक्ट आहात, पण हे सगळ्या शहराच्या वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या आहेत. तुम्हाला असं वाटतं तुमच्यासोबत राहतील ह्या सगळ्या निवडणुकीला?
नक्की राहतील, नक्की. कारण घरेलू कामगार ही जी महिला आहे ती प्रत्येक म्हणजे आज विधानसभेला पण त्याचा अनुभव आला मला, कारण त्यावेळेला ज्या वेळेला त्यांना मी मीटिंग घेत होती, त्यावेळेला मी साहेबांबद्दल त्यांना सांगत होते की आपल्याला साहेबांना निवडून आणायचंय, त्यावेळेला त्या म्हणजे कसलाही विचार न करता हातातलं काम सोडून माझ्याशी मीटिंग करायला, म्हणजे त्यांना कुठे गाडी लागत नव्हती किंवा काय, चालत चालत त्या ठराविक ठिकाणी बोलवलं तिथे यायच्या, कुठलीही अपेक्षा न करता की जसा तुमचा पाठिंबा आमच्या मागे आहे तसा साहेबांचाही राहील. त्यासाठी मी त्यावेळेला पण अनुभव घेतला की त्या महिलांचा, की त्या महिला कुठेही पाठी राहिल्या नाहीत आणि त्यांना राजकारणाशी काहीही घेणं देणं नसतं. ह्या महिलांना त्यांना फक्त मदत करणारी व्यक्ती हवी असते आमच्यासारखी, ती प्रत्येक वेळेला त्यांचे काही प्रश्न सोडवले जातील. मग मी जर त्यांच्याबरोबर आहे तर त्या कुठेही मागे राहत नाहीत. त्या प्रत्येक वेळेला विखुरलेल्या असल्या तर त्या प्रत्येक भागामध्ये महिला आहेत, त्या त्या प्रत्येक भागामध्ये असल्यामुळेच शहरामध्ये तो फरक पडतोय की कुठे गेली तरी माझ्या महिला कुठल्याही भागामध्ये आहेतच तिथे, त्या मला आवाज देतील आणि मी त्यांना आवाज देईल आणि ते माझ्यासोबत असतील.
तेच मला म्हणायचं की तुम्ही असं म्हणता की आमदार साहेबांना आमदारांच्या निवडणुकी म्हणजे विधानसभेला माझ्यासोबत असणाऱ्या सगळ्या महिलांनी सपोर्ट केला, तो सपोर्ट आता कुलदीप शेट्टींना मिळेल?
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण त्याचं कारणही सांगते, कारण कुलदीप शेंडेंची सीट म्हणजे साहेबांनी सांगितली नव्हती त्यावेळेपासूनच कुलदीप दादा आम्हाला मदत करतात. कारण आमचे 3-4 प्रोग्राम झाले, त्यात त्यांना काहीतरी गिफ्ट द्यायचं किंवा काही मदत करायची हे कुलदीप शेटनी केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला त्यांना म्हणजे जाहीर पण झाली नव्हती सीट त्यांची, साहेबांनी जाहीर केलं नव्हतं त्यावेळेला. म्हणजे त्यांचा कुठलाही तो उद्देश नव्हता की मी आज यांना मदत करतोय तर मला मी पुढे नगराध्यक्ष पदासाठी मला मिळणार आहे. आणि मी म्हणजे तो मला एक अनुभव आला त्यांचा की त्यांना त्यावेळेला काही नसताना त्यांनी आम्हाला मदत केली आणि आता आमची वेळ आली तर आम्ही त्यांना म्हणजे माझी ताकद मी पूर्णपणे लावणार आहे त्यांच्यासाठी. माझी ताकद, माझ्या महिलांची ताकद पूर्णपणे लावून आम्ही त्यांची सीट आणणार आहे.
तेच मला म्हणायचं की शहरामध्ये किमान 50-45% महिला वर्ग आहेत ज्या वोटर्स आहेत, म्हणजे एकूण मतांच्या सगळ्या टक्केवारी महिला अगदी समसमान वाटा आहे.
येस, बरोबर.
तर तुम्ही महिलांसाठी काम करता, या सगळ्या महिलांना तुम्ही नेमकं काय मेसेज द्याल? कारण इतक्या महिला तुम्हाला जोडल्या गेल्यात, ज्या जोडल्या नाही आहेत, ज्या आज घरी आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, त्यांना तुम्ही महिला म्हणून काय सांगाल? म्हणजे तुमच्या पक्षाच्या विषयी तुम्हाला तुमचा उमेदवार पण kuladipakshende आहे, आमदार साहेब शिंदे गट, शिवसेना, आणि आता तुम्ही तर मतं मागणारच आहात, तर तुम्ही काय महिलांना आव्हान कराल सगळ्या शहरातल्या?
मी शहरातल्या महिलांना आवाहन करेन, महिलांना आणि कुठल्याही म्हणजे समाजातल्या महिलांना एक सपोर्टची गरज असते. एक आता घरेलू कामगारांचं झालं, पण अशाच ज्या महिला आहेत की त्यांना कुठला ना कुठलं तरी कारण असतं की त्यांना मदतीची, आणि एक चांगला उमेदवार आपल्या नगरपालिकेत असावा. म्हणजे कुलदीप शेंडे ते म्हणजे त्यांचं एक प्रभावी नेतृत्व आहे. म्हणजे आतापर्यंत म्हणजे ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतात ना इव्हन.
हा, तेच मला म्हणणं आहे की कुलदीप शेंडेला महिला वर्गाने काय सपोर्ट करावा, का सपोर्ट करावा, त्यांना का वोट करावं?
हा, का सपोर्ट करावं म्हणजे ते तळागाळापर्यंत पोहोचतात. एक मदतीचं कधीही कुठल्या गोष्टीमध्ये त्यांना जर आपण आवाज दिला की आम्हाला मदत पाहिजे तर ते लगेच मदतीला तयार होतात. आणि त्यांचा हा नवा म्हणजे नवा चेहरा तर नाहीये, त्यांचं घरातूनच त्यांचं बॅकग्राऊंड राजकीय क्षेत्रातलं आहे. पण कुलदीप दादांचं असं आहे की मी आता बरेच 10 वर्ष अनुभवते की कुठलंही आम्ही ते राजकारण आमच्या शिंदे गटात नव्हते तरीही मदत मागितली तरी त्यांनी कधीही मदत नाकारली नाही. म्हणजे ते तो तसा चेहरा आता नगरपालिकेत हवा आहे, कारण शेवटी आम्हाला सपोर्ट पाहिजे सर्व महिलांना, आणि तो सपोर्ट आम्हाला त्यांच्याकडून मिळेल ही मला त्यांची शाश्वती आहे.
फार काही शिंदे गटामध्ये इच्छुक नव्हते, परंतु आमदारांनी तो चेहरा हेरला होता. आम्ही देखील ठोकून सांगितलं होतं की कुलदीप शेंडे उमेदवारी मिळेल, योग्य योग्य उमेदवाराची निवड केली.
येस, एकदम एकदम योग्य, एकदम योग्य. आणि म्हणजे कुलदीप शेठचं असं आहे की मोठ्या लोकांमध्ये न राहता ते तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतात, अगदी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचतात. म्हणजे काही कोणी कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं किंवा कुठेही कार्यक्रम असलं ते मदत करणं किंवा कुठल्याही गोरगरिबाला मदत करणं हे त्यांचं काम त्यांनी अगोदरपासून आतापर्यंत चालूच आहे त्यांचं. असं काय म्हणजे ते आमच्या पक्षात होते नव्हते त्याच्याशी काही हे नाही. त्यामुळे आम्हाला आता नगरपालिकेमध्ये एक मुख्य नेतृत्व म्हणून त्यांचं असावं असं सगळ्यांना वाटतं.
ताई, कुलदीप शेंडे यांच्यावर असाही आक्षेप घेतला जातो, आरोप करतो, अर्थात तो अजेंड्याचा भाग असतो विरोधकांचा, तो होत असतो की कुलदीप शेंडे हाय प्रोफाईल आहेत, मोठ्या लक्झरी कारमध्ये फिरणारे आहेत, विरोधकांचा उमेदवार हा रस्त्यावरचा उमेदवार आहे, हे खरं आहे?
नाही नाही, कुलदीप शेंडे हाय प्रोफाईल असले तरी त्यांचा घरातला तो असला तरी ते बाहेर आल्यानंतर रस्त्यावर उभे राहून सुद्धा सर्वांच्या मध्ये उभे राहून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतात. हे आम्ही गेली कित्येक वर्ष करतोय. कारण माझं मूळ गावमध्ये माझी स्वतःची कंपनी आहे मसाल्याची, तर तिथे जरी मला काही गरज लागली महिलांना तर त्यांनी ऑफिसमध्ये माझ्या म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये बसून त्या महिलांची मला इंटरव्ह्यू घ्यायला सांगितली होती. त्यावेळेला ते राजकीय म्हणजे शिंदे गटात नव्हतेही, म्हणजे एक कुठल्याही महिलांचं काम झालं पाहिजे आणि ते काम, आणि त्यांनी बऱ्याच महिलांना सांगितलं की ताईंच्या संपर्कात जावा, त्यांना मदत करा. म्हणजे असं त्यावेळेला कुठलं आहे म्हणून सांगते, ते तळागाळातल्या लोकांपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत पोहोचतात. त्यामुळे असं कुठलंही नाहीये की ते हाय प्रोफाईल आहे. ते हाय प्रोफाईल असून सुद्धा त्यांच्याकडे त्याच्यापेक्षाही जास्त नेतृत्व आहे की ते गोरगरिबांना मदत करतात आणि स्लम एरियामध्ये जाऊन फिरतात आणि तळागाळातल्या लोकांना आपलंसं करतात. हे त्यांच्याकडे एक चांगलं नेतृत्व आहे.
आज उद्या अर्ज दाखल पण होतील कुलदीप दादांचा, तो काही विषय नाहीये. शिवसेनाच्या सगळ्या रणरागिणी कशा प्रकारे दिसतील, तुम्ही नेमका प्रचारात कशा प्रकारे सगळं काम कराल?
शिवसेनेच्या रणरागिणी तर सगळ्या आमचं म्हणजे उमेदवारच आमचा कुलदीप दादा आहेत आणि माझ्याकडून एक राजकारणातल्या क्षेत्रापेक्षाही सामाजिक क्षेत्रात खूप काम केल्यामुळे एक माझ्याकडे पण चांगली संघटना आहेत, सगळ्या संघटना मी जोडलेल्या आहेत. त्या संघटनेच्या माध्यमातूनही आम्ही खूप जोर लावणार आहे की, आणि खूप जोर लावण्याची पण गरज नाहीये कुलदीप दादांसाठी, कारण आता पण बरेचशा लोकांपर्यंत मी जाऊन पोहोचते. आपल्याला काय हवं तर त्यांच्याकडून कुलदीप दादांचंच नाव येतंय. आता माझा व्यवसाय पण आहे, त्या व्यवसायाच्या मी म्हणजे दुकानावर शॉपवर माझ्या असताना सुद्धा मी बरेच लोक सर्व पक्षातले तिथे येतात, ते पण त्यांना पण विचारते तुम्हाला काय हवंय, तर ते कुलदीप दादांचंच नाव त्यांच्या तोंडामध्ये असतं. त्यामुळे मला अजून माझा कॉन्फिडन्स वाढलेला आहे की प्रत्येक, कारण मला एक व्यापारी म्हणून पण पाहिलं जातात, तिथून पण कुलदीप दादांचं नाव आहे, एक सामाजिक क्षेत्रात पण आहे त्यांचं नाव आणि राजकारणात पण आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या भागांचा जर संगम केला तर कुलदीप शेठ.
तुम्ही अगदी कुलदीप शेठचा प्रचारच अगदी सुरू केलेला आहे, अर्ज दाखल पण होईल. पण तुम्हाला असं वाटत नाही उद्या काळात काय कुलदीप शेठ वेगळं त्यांच्याकडून वागणूक मिळाली तर ते सगळे जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते?
नाही नाही, असं होणारच नाही.
मग तो विश्वास तुम्हाला आहे अजून, असं काही चुकणार नाही तो माणूस?
आहे आहे नक्की, नाहीच, काय नाही चुकणार, नाहीच, आणि चुकलंच नाही पाहिजे, कारण हे जे आहे ते आहे, सत्य आहे ते सत्य आहे.
अच्छा, त्यांच्यासाठी जे
म्हणजे जे त्यांचा जो काम करण्याची पद्धत आहे ते आहेत, असं नाही ते लोकांना दाखवण्यासाठी करत, अगोदरपासून काही करतात, इथून पुढेही करतात, करतील अशी अपेक्षा आहे.
अच्छा ताई, आमदारांना चांगलं मताधिक्य खोपोली शहराने दिलं. आता तुम्ही देखील होता, अनेक अनेक हात त्यावेळी होते, तर तुमचा एक आपण दृश्य अदृश्य हात सगळा होता, तीच परिस्थिती राहील का त्यावेळेस आता मताधिक्य वाढेल?
मताधिक्य वाढेल, नक्कीच नक्कीच वाढेल, कारण विधानसभेच्या वेळेला खोपोली शहरातून तर त्यांना आम्ही खूप सपोर्ट केलेला आहे, तो सगळ्या लोकांनी बघितलेलाच आहे. त्यामुळे आणि त्याच्यानंतरही आम्ही खूप आमची संघटना वाढवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण शिवसेना हा पक्ष नसून एक संघटना आहे आणि सामाजिक संघटनेत काम करणारे अशी बरीचशी लोक अशी जोडलेली आहेत. इथून पुढेही अजून जोडली जातील. ही जोडली गेल्यानंतर एक भक्कम पाठिंबा आमदार साहेबांना नक्कीच मिळेल.
जसं तुमचा पाठिंबा आहे तसं शहरातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना शहरात आपल्या कार्यरत आहेत खोपोली शहरामध्ये, आणि एक चांगला चेहरा म्हणून कुलदीप शेंडे यांच्याकडे पाहिलं तर अशी मोठी चर्चा आहे. ह्या सगळ्यांचा सपोर्ट मिळेल म्हणजे अगदी खालच्या स्लमपासून तर अगदी त्या अपार्टमेंटमध्ये राहणारा जो व्यक्ती मतदार आहे त्याचा सपोर्ट मिळेल शिवसेनेला?
येस, नक्की नक्की, एवढा मिळवलाय.
इतका विश्वास शिवसेनेने मिळवलाय, म्हणजे आमदारांनी सगळ्या गोष्टी केल्या तिथं.
आमदारांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, बरेच निधी आमदारांनी आणलेले आहेत. आता पक्षामध्ये म्हटलं तर आता हे जे नगराध्यक्ष पदाचं आहे ते कुलदीप दादांच्या त्याच्या पुढची कार्यकिर्द त्यांची चालू होणार आहे, तर त्यांच्याकडून ज्या अपेक्षा आम्ही ठेवतोय त्या पण त्या पूर्ण करतील याचा खूप ठाम विश्वास आहे आमच्याकडे.
कधीपर्यंत आता ह्या उमेदवारी सगळ्या खालच्या, आता कुलदीप तो नगराध्यक्ष उमेदवार झाला, पण मला माझी अशी माहिती की शिवसेनेमध्ये 2-2, 3-3, 4-4 लोक इच्छुक आहेत, मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. होईल का आता मिटत आला का? तुम्ही पण बैठकीला असता पक्षाच्या.
नाही नाही, मिटत आलाय. आमचे आमदार साहेब सगळ्यांना सोबत घेऊन चाललेले आहेत आणि सगळ्यांना कोणावर अन्याय होईल असं काही ते करणार नाहीत, कारण त्यांना पण खूप म्हणजे विश्वास आहे की कुणाचा पाठिंबा आणि त्यामुळे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. असं काय अजून तरी आमच्याकडे असं झालेलं नाहीये की काही वाद निर्माण होईल असं.
मला तुमचं नाव देखील समजलं होतं की तुम्ही दोन कुठल्या तरी प्रभागातून इच्छुक आहात, हे खरं आहे काय?
इच्छुक म्हणजे हेच, मी आतापर्यंत सामाजिक काम करते. मला राजकीय क्षेत्रातलं मला खूप जणांनी विचारलं, मग तुम्ही राजकीय क्षेत्रात का गेलात, मग तुम्ही धब्बा का लावून घेतलात, मग सामाजिकच काम करायचं होतं. तर मी त्यावेळेला असा विचार केला होता की आमदार आपले सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे आहेत, तर आज त्यांच्याकडे गेल्यानंतर मला नाही, मला पर्सनल मी सक्षम आहे, पण माझ्या ज्या महिला आहेत त्यांना पाठिंबा मिळेल. कारण खूप मोठ्या स्वरूपात जर काय करायचं असेल तर मला मी तिथे माझी ताकद कमी पडते, तिथे ताकद आमच्या आमदार साहेबांची असते. तर त्या दृष्टिकोनातून मी राजकीय क्षेत्रात पदार्पण केलं आणि आज सामाजिक आणि राजकीय दोन्ही क्षेत्रात काम करत असताना मला असं लोकांचं म्हणजे असं लोक विचारतात की तुम्ही कुठल्या, तुम्ही सगळीकडे काम केलंय, सगळ्या वॉर्डमध्ये तुमचं काम झालंय, असं की तुम्ही 5 नंबरमध्ये तुमचं शॉप आहे आणि 15 नंबरमध्ये तुम्ही रेसिडेन्शियल आहात म्हणून तुम्ही कुठल्या वॉर्डमधून उभं राहणार असं काय नाही, तुम्ही कुठून उभं राहणार हा प्रश्न असतो मला. तर मी सांगते त्यांना की मी कुठूनही उभं राहणार नाही, माझा सगळ्यांना पाठिंबा असेल. मग त्यांच्याकडून असं उत्तर ऐकायला येतं, मग तुम्ही राजकीय क्षेत्रात का गेला, मग सामाजिकच काम करायचं होतं, मग तुम्ही ठराविक पक्षाचा लेबल का लावून घेतला? तर असं काही नाही, ह्या क्षेत्रामध्ये असतानाच मला पाठबळ मिळत गेलं आणि पाठबळ मिळत मिळत आतापर्यंत मला आमदार साहेबांचं पाठबळ मिळालं, इथून पुढे मला कुलदीप भाईंचं पाठबळ मिळेल ह्या अपेक्षेने मी दोन्ही क्षेत्रात तर्फेच काम करणार आहे.
तरी पण 5 की 15 काय मग पक्षाने उद्या ठरवलं की तुम्हाला उभं राहायचं तर कुठलं आवडेल?
नाही, ते सर्व मी पक्षावरती सोडेल, कारण महेंद्र शेठ थोरवे हे यांना मी भाऊ मानले गेली 4 वर्ष ते 5 वर्ष मी त्यांना राखी बांधते आणि ओवाळणी करते. त्याच्यामुळे मी जर माझे भाऊ मला कुठे म्हणतील तू इथे उभं राहतं तिथे मी तयार आहे, पण त्यांच्या कुणाकडून मी काही अपेक्षा करणार नाहीये कुठल्याच बाबतीत.
आमदार तुमच्या इथं भाऊबीजेला आले होते, तेव्हा तुम्ही कधी मागितलं होतं म्हणतात?
नाही, नाही, आमदार साहेब भाऊबीजेला आल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याकडे होते, पण त्या दिवशी मागणं हे चुकीचं होतं, कारण ते बहिणीच्या घरी ओवाळणीसाठी आले होते आणि बहिणीला कुठल्याही शोभत नाही की भाऊ ओवाळणीसाठी आल्यावर त्यांच्याकडून कुठली अपेक्षा केली पाहिजे. आणि मी कुठली इथून पुढे अपेक्षा मी त्यांच्याकडून असं मी त्यांना बोलून दाखवणार नाही की मला काही पाहिजे म्हणून, कारण मी त्यांच्या सोबतही असणार आहे शेवटपर्यंत, कारण माझं नातं हे पण मला घट्ट करायचं आणि टिकवून ठेवायचंय.
दिवाळी संपलेली आहे, पण दिवाळीनंतर गोड काहीतरी निवडणुकीनंतर तुम्हाला उद्याच्या काळात यश मिळेल पक्षाला, तर स्वीकृत सदस्यची ओवाळणी आमदारांनी तुम्हाला द्यावी असं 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 काय वाटतं का कधी कधी?
असं मला तर वाटत नाहीये, पण ते सांगितलं आतापर्यंत साहेबांनी जर आमदार साहेबांनी स्वतःहून माझ्यासाठी काय केलं तर ठीक आहे, पण मी स्वतःहून असं कुठली गोष्ट त्यांच्याकडे मागणार नाही, कारण आज आमदारांची बहीण आहे हेच पद माझ्याकडे खूप मोठं आहे. प्रत्येक वेळेला गेल्यानंतर या बहिणाबाई बसा हा रिस्पेक्ट मला खूप मिळालेला आहे त्यांच्याकडून, हा सर्वात माझ्यासाठी मोठा आहे.
अच्छा अच्छा. आणि याच्यामध्ये मला दुसरा एक वेगळा प्रश्न असा होता की तुम्ही ज्या ठिकाणी राहताय ज्या काटरंग भागामध्ये ह्या रेसिडेन्सीमध्ये, इथे शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील हे देखील त्यांच्या पत्नी उमेदवार होत्या, मागच्या वेळी निवडून आल्या होत्या, आता ते स्वतः इच्छुक आहेत आणि त्यांच्यासोबत इतर काही 2-3 इच्छुक झालेले आहेत. परंतु असा एक वाद निर्माण पक्षामध्ये होऊ पाहतोय की ज्या मागच्या ज्या नगरसेविका आहेत जेनी सॅम्युअल, त्यांना इथून काटरंगमधून विरोध होतोय, हा योग्य आहे का विरोध?
योग्य आहे, विरोध योग्य आहे, कारण गेल्या वेळेला ठीक आहे लोकांनी संदीप पाटलांच्या पॅनलला त्यांना उभं केलं आणि आमच्या 15 नंबरमध्ये असा चेहरा नव्हता त्यावेळेला की संदीप पाटलांच्या सोबत, आणि मी पण त्यावेळेला पूर्णपणे राजकारणात नव्हते, त्याच्यामुळे बाहेरचा कुठलाही उमेदवार आला तर त्यांना लोकांनी ऍक्सेप्ट केलं. पण आताच्या परिस्थितीमध्ये ती परिस्थिती नाहीये. आता काटरंग गावातलेही अशा चांगले उमेदवार आज तयार झालेले आहेत की शिक्षित आहेत चांगले, ते आज आपले म्हणजे स्थानिक लेवलला ते उमेदवार देत आहेत. कारण का देऊ नये, कारण त्यांचा तो अधिकार आहे. कारण आज बाहेरून येऊन जर बाहेरच्या वॉर्डमधून येऊन जर व्यक्ती निवडून येतोय आणि व्यक्ती उभा राहतोय तर गावातल्या लोकांनी का नाही उभं राहावं, म्हणजे त्यांचा तर पहिला अधिकार आहे ना तो.
ते संदीप, मी तेच म्हणतो, संदीप पाटलांचं काम आहे ते मान्य सगळ्यांना मान्य आहे, मग जेनी यांचं दुर्लक्ष झालं का या वार्डाकडे?
हा, नक्की दुर्लक्ष झालं, कारण गेली 5 वर्षामध्ये त्यांचं कुठेही म्हणजे गावातली लोक बोलतात की आम्ही त्यांना बघितलं सुद्धा नाहीये अजून.
काय म्हणताय?
मग हे गोष्ट चुकीची आहे. आज आमदार साहेब कुठल्याही अडीअडचणीमध्ये आमदार साहेब स्वतः धावून येतात. 15 नंबर कुठल्याही वॉर्डमध्ये असू दे, काही प्रॉब्लेम झाला किंवा काही सुखदुःखाला, पण जर आमच्या वॉर्डमध्ये निवडून आलेली व्यक्ती जर आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आज मी त्यांच्याकडूनच नेतृत्व करते असं समजा की आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, तर प्रश्नच येत नाही. आणि गाव हे काटरंग गाव हे 80% स्थानिक लेवलला आहे, 20% आमच्यासारखे बाहेरून येणारे म्हणजे सोसायटीज वगैरे आहेत तसे लोक आहेत. म्हणजे 80% लोक आज नाकारतायत तर 20% लोक त्यांना सपोर्ट करणार आणि आम्हाला त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण जे वोटर आहेत, जे मतदान करणार आहेत तेच विरोधात आहेत, तर मग प्रश्नच येत नाही तिथे.
इथं दगाफटका होण्याची शक्यता आहे का? पक्षाने जर निर्णय जर गावाच्या किंवा सगळ्या लोकांच्या मतदारांच्या अपेक्षेप्रमाणे घेतला नाही तर मग दगाफटका होण्याची शक्यता आहे?
नक्की होईल दगाफटका, कारण गाव हे गाव आहे, स्थानिक लेवलला गाव हे गाव आहे आणि गावाची ताकद आज मजबूत. गावामध्ये प्रत्येक प्रत्येक पक्षाचे लोक ही एकत्र येऊन आज एकजूट झाले त्यांची, म्हणजे त्यांच्याकडे पण विभागलेले होते, पण आज गावातला उमेदवार उभा राहतोय म्हटल्यानंतर त्यांची एकी झालेली आहे आणि ती एकीचं फळ तर नक्की दिसणार आहे ना नंतर.
मग आता ह्या सगळ्या याच्यावर तोडगा काढायचा कसा? तुमच्याकडे काय आहे का असं का तोडगा किंवा काय काय प्लॅन? काहीतरी तुम्ही आमदारांना सुचवलं असेल किंवा तुम्ही म्हणणं सगळ्यांनी सुचवलं असेल, काहीतरी तोडगा सांगा ना, मग ते पण विचार करतील.
नाही नाही, तोडगा असं म्हणजे आता आम्ही आमदारांकडे खूप म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की असं नाही होऊ शकत, कारण मी जर इच्छुक आहे तिथे मी काम केलेलं आहे, मला पण माझी गॅरंटी आहे की मी तिथून सहज निवडून येईल, मला पण पाठिंबा आहे. आता सोसायटींचा पाठिंबा तर मला पूर्णपणे आहे, गावाचा पण पाठिंबा आहे, पण मला त्यांचा विचार अगोदर करायचा आहे का त्यांच्या पुढे मी मोठी नाहीये. आज गाव हे मोठं आहे आणि मी त्यांच्या समोर खूप छोटी आहे. मी राजकीय क्षेत्रात असू द्यात, सामाजिक क्षेत्रात मोठी असू द्यात, पण गावाच्या पुढे मी मोठी नाहीये, कारण जिथे संघटना मजबूत असते, हा संघटना असते मोठी.
हा तुमचा मोठेपणा आहे.
आज मी जरी निवडून आले तरी मला त्यांच्या समोरून जायचंय आणि ते पचवण्याची ताकद नाहीये माझ्याकडे आणि मला त्यांच्या विरोधात जाऊन कामही करायचं नाही. म्हणून मी म्हणते जी शिंदे गटाचा उमेदवार आज उभा राहिला तरी मी खुलेआम त्यांना सपोर्ट खुलेआम पण नाही करू शकणार आणि कुठेही करू शकणार नाही पाठिंबा, कारण जिथे पाहिजे, जिथे रिस्पेक्ट मिळायला पाहिजे तिथे तर मिळायला पाहिजे, जिथे उमेदवाराला सीट मिळाली पाहिजे तिथे मिळायलाच पाहिजे.
पक्षाने म्हणजे विशेषतः नेतृत्व म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांनी काटरंगवासियांची भूमिका समजून घ्यावी आणि वेळी सावध व्हावं.
येस येस, बरोबर
दिवस फार कमी उरलेत, बरोबर ना?
बरोबर.
ताई, शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही ह्या सगळ्या इंटरव्ह्यूचा अट्टहास ताईने कशासाठी केला माहिती आहे का? तर कुलदीप शेंडे यांना त्यांना भरभक्कम साथ द्यायची आहे, चांगलं मताधिक्य द्यायचे आणि ताईंकडे प्रचंड अशा महिला आहेत, त्या प्रचंड काम करणाऱ्या आहेत आणि त्या स्वतःच दिवसभर काम करत असतात. शेवटचा प्रश्न हाच की कुलदीप शेंडे यांना 3 तारखेला काय काय तुम्हाला ते चित्र दिसतंय? तुमच्या सगळ्या महिला काम करणारच आहेत ना?
कुलदीप दादांना 3 तारखेला नाही, कुलदीप दादांची जेव्हा सीट डिक्लेअर झाली ना तेव्हापासून कुलदीप दादाच नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून जाहीर मी स्वतः केलेलं आहे. म्हणजे माझी संघटना, मी आज जरी माझ्याकडे 2000 2500 महिला जरी असतील तरी आज त्यांच्या घरातलं प्रत्येकी 4-3 वोटर पकडले तरी आज 8,000 ते 9,000 वोटिंग माझ्याकडे फिक्स आहे. तर एवढा कॉन्फिडन्स मला असताना आणि त्यांनी केलेली कामं आणि त्यांचा असलेला प्रभाव हे सगळं एकत्रितरित्या जर बघितलं तर त्यांची हार कधीच होऊ शकणार नाही.
तर या होत्या कांचनताई जाधव, ज्यांनी कुलदीप शेंडे यांना भरभक्कम ताकद साथ देण्याचं ठरवलेलं आहे. ते आपल्याला दिसतील नेमक्या कशा प्रकारे ते ताकद देतात, त्यांची काय व्यूहरचना करतात, ते सगळं प्रचारात दिसणारच आहे. ताई, तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या भावाला देखील शुभेच्छा. नेतृत्वाने तुम्ही सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी तर आता काय त्यांनी त्या सगळ्या गोष्टी उद्या या काळात दुरुस्त कराव्या, ते करतील असा विश्वास आहे. तोपर्यंत इथं थांबूया. ताईंचा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.